मिर्झेतील प्रभाग वीसमधील कोल्हापूर चाळ येथील सार्वजनिक शौचालयाच्या दुरावस्थेबाबत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर चाळ येथील महिलांनी मिरज महापालिकेच्या विभागीय कार्यालयावर टमरेल मोर्चा काढला कोल्हापूर चाळ असलेल्या शौचालयाची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली आहे या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही मलमूत्र विसर्जन करणारी पाईपलाईन फुटलेल्या दुर्गंधी पसरली आहे याबाबत महापालिकेला स्थानिक नागरिकांनी या शौचालयाच्या दुरुस्तीसाठी मागणी केली होती परंतु महापालिकेकडून या शौचालयाकडे दुर्लक्ष करण्यात त्यामुळे कोल्हापूर चाळ भागातील जवळपास शंभर ते दीडशे महिला महापालिकेच्या या शौचालयाची दुरावस्था झाल्यामुळे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांना माहिती दिली त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला एकीकडे एक महापालिका क्षेत्रात ए असलेले अत्याधुनिक शौचालय महापालिकेकडून बांधण्यात येत आहेत मात्र मिरजेतील कोल्हापूर चाळ येथील शौचालयाची दुरावस्थाकडे महापालिकेचे दुर्लक्ष झाले आहे लवकरात लवकर या शौचालयाची दुरुस्ती करावी अन्यथा महापालिकेसमोर यापेक्षाही मोठा मोर्चा काढू असा इशारा माजी नगर थोरात यांनी दिला आहे येथील जे टॉयलेट आहे जिथे महिला एक दीडशे महिला आणि शंभर पुरुष जातात गेले सहा महिने त्याचं लाईट बिल भरलं जात नाहीये आम्हीच भरतोय तर आम्ही वर्गणी काढतोय तर मी घालतोय पायपा फुटतायत आहेत शेजारच्या घरात महिला पसरलेला आहे अक्षरशः आम्ही ड्रेनेज विभागाला सांगितलं बांधकाम विभागाला सांगितलं आरोग्य विभागाला सांगितलं आधीच्या उपायुक्त एक महिलाच आहेत त्यांना तर अठ्ठावीस मेला माझा मेसेज आहे की मॅडम आपण पण एक महिला आहोत महिलांना किती त्रास होत आहे त्या ठिकाणी तर आज या महिला अक्षरशः तीन महिने चार महिने उघड्यावर शौचालयाला ही चांगली गोष्ट आहे का आपल्या कुठल्या तर महिला उघड्यावर गेल्या असतात आपल्याला कसं वाटलं असतं आज विश्रामबाग मध्ये तुम्ही एअर कंडिशन टॉयलेट लावताय आणि ते कोल्हापूर चाळीव मिरज मध्ये तुम्ही आहे ते दुरुस्त करत नाही किती विषमता आहे मग आज आम्ही उपयुक्त मॅडम ज्या नवीन आपल्या आल्या स्मृती पाटील त्यांना भेटलो त्यांनी चार वाजेपर्यंत एजन्सीकडनं काम चालू होईल अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे जर काम चालू झालं नाही तर उद्या गुरुवार आयुक्तांना भेटायचा दिवस आहे आम्ही टमरेल घेऊन आयुक्तांच्या इथे जाणार आणि उद्यापासून या महिला महापालिकेतच टॉयलेटसाठी येते